पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली गावामध्ये एक धक्कादायक घटना घडली होती. वारीतील वारकऱ्यांना लुटून सतरा वर्षीय तरुणीवर अत्याचार करण्यात आले होते. या घटनेतील दोन संशयित आरोपींना पुणे ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. समीर उर्फ लकी पठाण आणि विकास सातपुते अशी त्यांची नावे आहेत. पोलिसांनी त्यांना रांजणगाव येथील एका हॉटेलमधून ताब्यात घेतलंय. ही घटना तीस जून रोजी पहाटे चार वाजता घडली होती. आरोपींना अटक करतानाचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समीर उर्फ लकी पठाण हा माळशिरस तालुक्यातील आहे, तर विकास सातपुते हा इंदापूर तालुक्यातील भिगवण येथील आहे. रांजणगाव येथे आरोपी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून दोघांनाही ताब्यात घेतलंय. पोलिसांनी आरोपींना अटक केल्यानंतर सीसीटीव्ही फुटेज जारी केले. फुटेजमध्ये पोलीस हॉटेलमध्ये घुसून आरोपींना ताब्यात घेताना दिसत आहेत. आरोपी रांजणगाव येथे थांबले असल्याची खबर मिळाली होती. त्यानुसार आम्ही कारवाई केली आहे, असं पोलिसांनी सांगितलं.